नमस्कार, easy rangoli 51 या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत एकदम सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी 2 ते 2 ठिपके काढून घेतलेले आहे आणि असा आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. त्या ठिपक्यांवरती पूर्ण चौकोन काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर त्या चौकोनाच्या वरती आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहे. एक मोठी, त्यानंतर छोटी, त्यानंतर त्याच्याहूनही छोटी असा रेषा काढून घ्यायच्या. मधोमध आपल्याला मोठी रेष काढायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ठिपके ठेवून द्यायचे आहे. मी 2 कलरचे ठिपके ठेवलेले आहे आणि त्या चौकोनाच्या आतील बाजूला आपल्याला असं गोल गोल काढून घ्यायचं आहे. चारी बाजूंना काढून घ्यायचं आहे आतून. जे वरती ज्या रेषा आपण काढलेल्या आहेत त्याच रेषेला आपण जोडत जायचं आणि असं गोल गोल काढत जायचं आहे मध्ये. आणि त्यानंतर आपल्याला मध्ये असे 4 ठिपके ठेवून घ्यायचे आहेत आणि अशा बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचं आहे, म्हणजे फुलासारखा आकार तयार होतो. आणि मध्यभागी आपण ठिपका ठेवून घेऊया. चौकोनाच्या आजूबाजूला आपण ठिपके ठेवून घ्या, म्हणजे आपली रांगोळी अधिकच छान दिसेल. माझी रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.